आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संकलित मूल्यमापन 2च्या संदर्भातला आहे. संकलित मूल्यमापन 2चे गुण हे नोंद करायचे आहे आणि त्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती आज आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. 8 एप्रिल 2024 हे पत्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं आहे आणि हे पत्र राज्यातील शिक्षण विभागाशी संबंधित सर्व महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठविलेलं आहे. पत्राचा विषय आहे संकलित मूल्यमापन 2 पॅट 3 महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदविण्याबाबतचा विषय असणारं हे पत्र आहे आणि दोन महत्त्वाचे संदर्भ हे या पत्राच्या अनुषंगाने आलेले आहेत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर करतो आहे. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. उपरोक्त विषयान्वये स्टार्स प्रकल्पामधील SIG 2 improve learning assessment सिस्टीमनुसार सन 2023-2024 या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन अंतर्गत पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन 1 व संकलित मूल्यमापन 2 अर्थात पॅट 3चे आयोजन करण्यात आलेले होते. उपरोक्त संदर्भानुसार राज्यात संकलित मूल्यमापन 2चे आयोजन दिनांक 4 ते 6 एप्रिल 2024 या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी या विषयांचे संकलित मूल्यमापन 2 घेण्यात आलेले आहे. सदर संकलित मूल्यमापन 2 अर्थात पॅट 3 शिक्षकांनी तपासणीबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यूट्यूबद्वारे देण्यात येतील. विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉट संकलित मूल्यमापन 2 गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर संकलित मूल्यमापन 2चे गुण शिक्षकांनी नोंदविणे आवश्यक आहे. सदर चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन 2 चे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावेत याच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना व याबाबतच्या व्हिडिओची यूट्यूब लिंक सोबत देण्यात येत आहे. तसेच पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटबाबतचे प्रशिक्षण दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी दुपारी ठीक 12 ते 1 या कालावधीत यूट्यूबद्वारे शिक्षकांना देण्यात येईल.
संबंधित शिक्षकांना याबाबतचे प्रशिक्षण यूट्यूबद्वारे घेण्याबाबत आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे. प्रशिक्षण घेतल्यानंतर शिक्षकांनी संकलित मूल्यमापन 2 चे गुण दिनांक 15 एप्रिल ते 26 एप्रिल 2024 या कालावधीत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदविणे आवश्यक आहे. जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी आपल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे पॅट महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी देण्यात यावी. सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन 2 चे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये संकलित मूल्यमापन 2 घेण्यात आलेली आहे अशा इयत्ता 3री ते 8वीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. चॅटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर हा प्रतिसाद नोंदवावा. तरी आपल्या अधीनस्थ शाळा मुख्याध्यापक शिक्षक यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात यावे. शिक्षकांना मार्गदर्शनासाठी या ठिकाणी यूट्यूब लिंक आणि मार्गदर्शिका पॅट 3 चॅटबॉट संदर्भातली तसेच संकलित मूल्यमापन 2 गुणांची नोंद करण्यासाठी लिंक या सर्व लिंक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. असं अत्यंत महत्त्वाचं पत्र हे आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.